नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र व ॲग्रोनॉमिस्ट Kishor Jaiswal, Kan Biosys private limited, Pune. तर आज आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर दादांना एक आपण दादांना एक आपले शुभारंभ जो डोस असतो की त्या दादांना आपण एक बेसल डोसमध्ये आपण त्यांना कांद्यासाठी टोळ कांद्यासाठी वापरायला सांगितला होता. तर त्यांचे आपण प्रत्यक्षात रिझल्ट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत दादाच्या तोंडातून. तर पहिले दादांचा आपण परिचय करून घेऊ. नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. अ, माझं नाव हरिकिशन बोरकर, मुक्काम पोस्ट कडोळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
तर दादांना भेटण्याचं कारण म्हणजे असं की आपण दादांना टोळ कांद्यासाठी आपला शुभारंभ डोस दिला होता की ज्याच्यामध्ये आपलं टी बी थ्री, नंतर आपलं स्पीड कंपोस्ट व ताबाजी असे तीन उत्पादने आपण त्यांना दिले होते. तर तेच आपण दादाकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करू की त्यांना कांदा टोळ कांद्यामध्ये काय काय त्यांना अनुभव आले ते तिकीट वापरल्यानंतर. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आपण आम्हाला सांगू शकता की बाबा तुम्हाला काय काय असं काय काय फरक जाणवला म्हणजे प्लॉटमध्ये?
कसं होतं, औषधीच्या अगोदर पहिले सर्वसाधारण कांदा होता.
हां,
तुम्ही औषधी दिल्याच्या नंतर बरंच काही त्याच्यात सुधारणा झालेल्या आहेत.
बरोबर.
फुटवे असतील, पांढऱ्या मुळे असतील, त्याच्यानंतर त्याची वाढ असेल आणि ते आम्ही डबल डोस दिल्याच्यानं पहिल्यापेक्षा कितीतरी म्हणजे सुधारणा झाली कांद्यामध्ये.
हां, म्हणजे हां म्हणजे पहिला पहिला आपण आपण खत जे पहिले जे खत व्यवस्थापन करतो समजा पहिले पण पहिला वापरल्याने डबल लगेच लागोपाठ दुसऱ्या दुसऱ्या डोसला पण आपण शुभारंभ किट वापरलेली.
हो, दुसरं हो हो हो
बरोबर आहे. तर आपण बघू शकता की कांदा गिंदा दाखवा जरा याच्यामध्ये व्हिडिओ वगैरे जरा फिरवा. कांदा वगैरे समजा चांगला वगैरे उच्च झालेला, सेटिंग वगैरे पण चांगली झालेली आहे यांची. पुन्हा अजून बस आता दाखवू इकडे. आता विशेष म्हणजे की कसं आहे की यांच्या प्लॉटला जर आपण जर बारकाईने जर लक्ष दिलं तर यांना आपल्याला सड सडीचा पण कन्सडीचा काय प्रॉब्लेम येत नाही आहे, पुन्हा विल्टिंगचा पण काय प्रॉब्लेम नाही आहे. तर आपण हे जे कॅनबॉसीचे जे शुभारंभ डोस आहे हे आपण इतर शेतकऱ्यांना रेकमेंड कराल का की ज्यांनी वापरायला पाहिजे की नाही?
हा हो हो ना, बराबर आहे ना. आता आम्हाला रिझल्ट आल्याच्या नंतर साहजिकच की सर्वांनी वापरायला पाहिजे, कारण की आम्ही तर पहिले म्हणजे एवढं काही काय शेतकरी नाही, पण तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तुमच्या मतानुसार औषधी वापरल्यामुळं आम्ही त्या सक्सेसफुल आहोत असं आम्हाला वाटते, आहे की नाही?
बरोबर, धन्यवाद.